अरे ओम. हा, आता तिथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथे तीन संगम बघा, रस्त्याने खाली जावा. अलकनंदा, वरुण आणि शास्त्री आणि तीन यांच्या संगमावरचा संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागते, तिथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री आणि तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर हे आहे. नंतर बघा. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाईंचा राजवाडा होता, तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, पुण्याला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे, तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे छत्रपती संभाजींची हत्या झाली. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. कोकण तळ तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर आणि आता छावा संगमेश्वर. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, 5 किलोमीटर सप्तेश्वर आहे आणि 3 किलोमीटर गरम पाण्याचे कुंड आहे. धामणी राजवाडी सोमेश्वर मंदिर विचारा, सोमेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पते, हर हर. हा, जाताना इकडून जायचं, देवाकडे पाठ नाही करायची, इकडून जायचं. झालं या.